हाय, लाज वाटती, एवढी मोठी गादी फाडली. हा बंडू, ए लठ्ठिया, काय केलं तू गादीचं? बघा काय उद्योग केला बंडूनी आमच्या. 3500ची गादी बघा कशी वाट लावली 2 महिन्यात. मी नव्हते ना, चौबाजूनी अशीच खराब करून टाकली बघा. त्याची खालची बाजू पण तशीच खराब करून टाकली, पूर्ण उकरून टाकले. हे बघा, बघा उद्योग काय करायचं आता यांचं. हां ये ना आलाय का? हा हा जास्त आगावे. बबडीचं काही नाही, बबडी बसली आपली निवांत. बबडी, अ बबडू. नमस्कार मंडळी, पक्षी गेले आणि मी घरी आलेली आहे. 3 दिवस लिफ्टिंग चालली होती, रात्रीच पक्षी गेले राहिलेले सगळेच, आणि आता फ्री झाले. फ्री कशाची, तब्येत ठीक नाही आहे. 4 दिवसापूर्वी डॉक्टरांकडे जाऊन आले. सर्दी खोकला खूप विकनेस आहे, तर डॉक्टरांनी सांगितले ब्लड चेक करा. मला गेल्या महिन्यात पण सांगितलं होतं, कारण माझी तब्येत खूप खराब झाली आहे. तर HB कमी आहे म्हणून सांगितलं आहे. तर डॉक्टरकडे जायचं आहे. अगदी म्हणजे डॉक्टरांनी सल्लाच दिला आहे की तुम्ही ॲडमिट व्हा. तर आज जायचं आहे डॉक्टरांकडे, ब्लड वगैरे चेक करायचं आहे आणि काय रिपोर्ट येईल त्यानुसार मग ट्रीटमेंट घ्यायची आहे. मला स्वतःलाच खरंच खूप थकवा जाणवतो आहे. लय झोप आली यांना. बंडुडी, अ बंडू, जवळजवळ 2 महिने होतील आता. लिफ्टिंगच आमची 52व्या दिवशी झाली. तिथून पुढचे ते 3 दिवस म्हणजे 5च दिवस कमी 2 महिने मी शेडवर, फार्मवर, आईकडे राहिलेली आहे. आणि आता घरी आले. थोडंसं घर आवरावं म्हटलं, पण इतका थकवा आला आहे. अजून तर जेवण बनवायचंच चाललंय, पण पहिला दवाखाना करायचा आहे आता. तिथून पुढं सगळं शेडची परत पुढची तयारी करायची आहे. भरपूर अशी कामं आहेत. आणि FCR किती आला आणि किती पैसे भेटणार ह्यावेळेस, त्याच्यावर पण मी लवकरच व्हिडिओ बनवणार आहे. कारण प्रत्येकाला एक उत्सुकता लागलेली आहे की लॉट कसा बसला, चेक कितीचा येणार, लवकरच यावर व्हिडिओ बनवूया. कारण पक्षी गेलेत 52व्या 53व्या दिवशी आणि वजन होतं 3.5 प्लस, त्यामुळे अपेक्षा वाढलेली आहे. चेक पहिल्या चेकपेक्षा पण ह्यावेळेस चेक नक्कीच मोठा येणार आहे. हाय काय लाज बघा, हे पण घुसलंय. आत्ताच्या तर कौतिक केलंय का आमची बबडी कधीच त्रास देत नाही, ही काही कमी होई. पहिल्या डोरांनी पण असंच काय काय नुकसान केलंय. आणि यांनी मी नसताना पण एक काचेचा ग्लास सेट होता तो वरती ठेवलेला होता, ते सगळं दानादिन करून टाकले. 6 ग्लासांमध्ये आता 2च ग्लास राहिलेत. ते बघा कसं भूते. बबडी तू पण काही बरी नाहीस, हां, तू पण काही कमी नाहीस. लाज वाटती का? लाज वाटती? एवढी मोठी गादी फाडली, हां, काय करायचं यांना, मारायचं का मंडळी? <laughs> येड.